दोघं इकडे थांबा या या ना निवेदन तुम्ही घेणार आहे ना तुम्ही मागे थांबून कस चाल मंच साहेब या मनोज बस पुढं बर आता हे वाचा आणि ह्याच्यावर आपल्या आता काय सुविधा आहेत ते सांगा मग आम्ही बोलतो एकच एकच जास्त नाही लोड दिला आपण दिलेलं निवेदन आम्ही हे वरिष्ठांना कळवू शकतो आणि वरिष्ठांकडून याचा अहवाल आपल्याला येईलच त्याची पूर्तता होईल जे नियमात असेल आणि गजेट नुसार जे आहे ते वरिष्ठांना आम्ही त्यात काही बदल करण्यात येईल तर ते वरिष्ठांकडून येईल पालखी मार्ग बायपास काम लवकरात लवकर पूर्णत्वास व्हावं त्यासाठी आता प्रयत्न सुरू आहे कारण हाय टेन्शन लाईन आणि बाकी कॅनलच ब्लॉक हे सगळं आता सुरू आहे ते पण काम आता प्रगतीपथावर आहे लवकरात लवकर संपवल कारण लवकरात लवकर जनतेच्या सेवेसाठी सुरुवात व्हावी यासाठीच काम सुरू ते पण लवकर आणि अपंगाचा विषय आम्ही हो वरिष्ठांकडे ठेवतो अपंगांना पण काही काम देता येईल तर वरिष्ठ दिव्यांग दिव्यां बर बर हाल हाल। बर दिव्यांगांना तर सूटच आहे इथं जे चालक आहेत या टोलचे त्यांना तसे सत्य सूचना द्या जर गाडीत दिव्यांग बांधव असेल तर तिथं गाडी सोडायची शंभर हा म्हणजे तसं ते साहेब ह्याच्यातच आहे आणि दुसरं सामाजिक त्याच भान ठेवून आहे ना दिव्यांग बांधवाच्या शारीरिक त्याला जे काय परिश्रम करता येतील शारीरिक क्षमतेनुसार आपल्याला संधी दिली तर हे चांगलं काम आहे कारण ते कष्टाच्या स्वतःच्या कष्टावर जगू शकतात अजून पथदिव्यांचा एक विषय आहे पथदिव्यांसाठी इलेक्ट्रिसिटी काय होतं आसपासची जी गावं आहेत ब्रिजच्या वगैरे आज शेजारच्या तक्रार उल्हासराव आहेत आपले ताते आहेत आणि त्यांच्या सगळ्यांचं मत आहे की हे दिवे चालू करा आता हा आंध्रामध्ये जाते मला काय नाही भीती वाटते हाफ हेच अंडर कन्स्ट्रक्शन आहे हा फेंज मागचं कंप्लीट आहे मागच्याच झालेल्या फेजवरच हे रोड रोडचं कॅल्क्युलर ऐका ना आणि येणार हे दोन महिन्यात हा हे बाकीचं काम सगळं संपुष्टात येईल त्यातली त्यात प्राधान्याने समजा इथं लहान मुलांच्या शाळेच्या दृष्टीनं जी अडचण होते किंवा त्यांना पाठी लवकर जावं लागते हे काम करायला मालकीच्या वेळी आपण डीजी लावून ते चालू केले होते पण काय एम एसीबी न जर लाईनचे कनेक्शन फास्ट दिले तर ते काम पण होईल काय होतं काही बाकीच्या डिपार्टमेंट संबंध घेऊन सगळं करायचा कॉर्डिनेशन करून प्रेस सगळ्या रस्त्याचं रस्त्याचं काम आपण असताना टोल आकारण्याचं कारण काही रस्त्याचं काम आपणलं असतं टोल आकारण्याचं कारण रस्त्याचं काम अपूर्ण नाही ना आहे इकडचं सेक्शन या सेक्शनसाठी हे वेगळं आहे प्रत्येक साठ किलोमीटरला दिलेल्या मापदंडात टोल असतो वरिष्ठांकडून आणि नॅशनल हायवेच्या हेडक्वॉर्टरमधून जे आदेश होतात त्यानुसार हे सगळं होतं आणि याचं नोटिफिकेशन्स कलेक्टर साहेबांना पण जातं

चालेल भविष्यात कुठेतरी अजून इम्प्लिमेंटेशन चालेल चालेल वेलकम सगळं ऐका ना कारण कोटारी तर तू घरातला पैसा लावणार नाही द्या ना नोटीस याच्यात घेतल्याशिवाय करंट शेड्यूल रेट मध्ये आल्याशिवाय डीएसआर मध्ये आल्याशिवाय तो आयटम तिथे बसला जात नाही आपण मागणी करूया मागणी करा मोठारी मंडप मंडप अर्धवट असताना तुम्ही लग्न कस काय लावता असतं हा वरिष्ठांचा विषय आहे मंडप कुठला अधुरा नाही आहे गव्हर्नमेंटचं काम आहे नॅशनल हायवे अथॉरिटीचा विषय झाला लाईटचा विषय झाला इकडचं काम सगळं कम्प्लीट आहे जेवढं कम्प्लीट आहे तेवढंच नोटिफिकेशन आणि तेवढेच टोल रेट लागलेले आहेत हे आमच्या हातात नाही आम्ही फार छोटे अधिकारी आहोत वरिष्ठांकडून होते सगळ्याची पाणी होते एकच अधिकारी याला है हँडल करत नाही वरिष्ठ पासून सगळ्यापासून पासून याचं सगळं बरोबर स्थानिक नियोजन केल्या जा स्थानिक लोकप्रतिनिधींकडून काय तुम्हाला काय आदेश आहेत का करण्यासाठी असं काही नसतं स्थानिक लोकप्रतिनिधीचं यात कुठंच येत नाही कारण हे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं विंग आहे कोणी उठला तर कोणी टोल चालू करू शकत नाही त्याच्यासाठी नोटिफिकेशन नुसारच होईल

मंथली पासपुर्स कशी सुविधा आहे तुम्ही इथे या तुमचं आधार कार्ड गाडीचं रजिस्ट्रेशन नंबर आणि वरती ऑफिस आहे किंवा खाली ऑफिस आहे नाही नाही किती पैसे कट होणार जाताना समजा इकडे पासष्ट आहेत ना आणि येताना अर्धे पन्नास रुपयाचा नाही माँन तो पास काढला आणि दोनच वेळा गेला तर ते तेवढ्या तीनशे पन्नास दिवसात तुम्ही महिना तुम्ही फायद्यात गेला ना मग दीडशे ते फरवत ना आम्हाला तीन हजार रुपये महिन्याचा हां महिन्याचा नाही तीन हजार वर्ष खेडला दोन सेट होते नाही नाही ते करू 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 आपण तसं बोलायचं आपल्याला त्यांचं चर्चा करतो आपण बोलायचं नाय थांबा काय मुद्दे बरं का साहेब काही टोल नाक्यावर स्थानिक लोकांना येणं जाणं फ्री आहे तर ह्या टोलना घेतला त्या टोलना घेतलं काय वेगळा विषय आहे सर अनऑफिशियल उत्तर मी देऊ शकत नाही जे काय ते नोटिफिकेशन नुसार आणि गजेट नुसारच होईल आणि काही टोलना केलं फ्री ला आहे असं होऊ शकत नाही जे नोटिफिकेशन मध्ये आहे त्यानुसार इथं काम चाल तर टोल अजून दुसरा दुसरा टोल कुठं बस करायचं फ्युचर फ्युचर टोल कुठं कुठं बस आमच्या शिक्षण मध्ये एवढंच आहे मी एवढं शिक्षण बघतो सर शिक्षण माझ्याकडे डिटेल नाही कुठे गेले जयकुमार या की हा सरपंच कुठे या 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 हो या राजा भाऊ सगळी या थोडस अस पोच द्याय का बोलू घ्या आपण आपलं झाल्यावर चर्चा करू की त्यांच्याशी हा घ्यायची भाऊ बोला दोनु आज या ठिकाणी आम्ही सर्व पक्षीय निवेदन द्यायला आलेलो आहे फुटाणे साहेबांनी स्वीकारलं आहे त्याच्यावर बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत आज या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला सर्व पक्षी आलो आहे त्यांचे अधिकारी फुटाणे साहेब होते त्यांनी निवेदन निवे घेतलेले आम्ही सूचना त्यांना केलेल्या आहेत आज या ठिकाणी काय झालेलं आहे फलटण तालुक्यात बरेच गोरगरीब वंचित शोषित दिव्यांग बांधव सगळ्यांनाच या टोल नाक्याचा त्रास होतोय यांनी फलटण तालुक्यासाठी पूर्ण मोफत पूर्ण मोफत टोल ना टोल करावा नाहीतर आम्ही मोठं जन आंदोलन उबरवाने टोल बंद करू जय जवान जय किसान आज आळंदी पंढरपूर महामार्गावरती भवानीनगर राजुरी या ठिकाणी असलेल्या टोलवरती आज आम्ही सर्व सर्वच राजकीय पक्ष फलटण तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आज इथल्या प्रशासनाला निवेदन दिलं की फलटण तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव असतील कष्टकरी असतील गोरगरबे असतील अपंग बांधव असतील यांच्या प्रश्नांबाबत तसेच ह्या टोल नाका फलटण तालुक्यातील नागरिकांना टोलमाफी व्हावी यासाठी सर्वांसमवेत आज या ठिकाणी प्रशासनाला टोल नाक्याच्या प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही जे काही ह्या भागातील प्रश्न आहेत ते मांडलेले आहेत दिव्यांग बांधवांचे प्रश्न मांडलेले आहेत त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या निवेदनाची दखल घेऊन या योग्य तो निर्णय या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि टोल नाका प्रशासनाने काढावा हीच आमची ह्या निवेदनाद्वारे त्यांना विनंती राहील अन्यथा येणाऱ्या काळामध्ये फलटण तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी आम्ही निश्चितपणेच रस्त्यावरची लढाई लढू आज भवानी येथे जो टोल नाका चालू आहे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा हा टोल नाका आहे आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये रस्त्याची काम अजून अपूर्ण आहेत आताच येण्याच्या असे जे या सेक्शनचे अधिकारी आहेत त्यांनी पण तशी मुखसंमती म्हणजे संमतीच सांगितले स्पष्ट की बाबा आपला बायपास आहे पथदिवे अपुरे आहेत बाकी इतर सेफ्टीच्या काय मिरर वगैरे ज्या मागण्या आहेत ते सुद्धा आहेत आणि हे असताना हा टोल चालूच व्हायला नव्हता पाहिजे परंतु दुर्दैवानं आम्ही खऱ्या अर्थानं महिना दोन महिने वाट बघितली की या तालुक्याच्या प्रतिनिधीला आज जाग येईल उद्या जाग येईल परंतु दुर्दैवानं प्रतिनिधी झोपलेले आहेत मग निश्चितपणानं आम्ही सर्वपक्षीय चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी ठरवलं कि ह्या तालुक्यातल्या शेतकरी सामान्य कष्टकरी उद्योजक व्यावसायिक जे ये जा करतात त्यांची या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाला नाव संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आहे आणि ह्या पालखी महामार्गावर महामार्गा जर या ठिकाणी वाटमारी होत असेल सरकारच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं तर ती सहन केली जाणार नाही आणि त्या प्रकारे आज या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे आपण त्या निवेदनामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की फलटण तालुक्यातील लोकांना या ठिकाणी मोफत आपण त्या ठिकाणी येऊ जाऊ दिलं पाहिजे त्याचबरोबर जे अपूर्ण काम आहेत आपण आता टोल नाका चालू केल्यांशी गाय केलेले आत्ताच सम्राट आमचे बांधव आहेत पत्रकार त्यांनी प्रश्न केला की मंडप पूर्ण होण्याच्या अगोदरच लग्न लावण्याचं हे काम आहे निश्चितपणाने हे चुकीच आहे हा मंडप लवकर पूर्ण करा लग्न लावलेला आहे परंतु हे तातडीनं काम पूर्ण करा त्याचबरोबर पतदिवे चालू करा त्याचबरोबर दिव्यांग बांधव यांना प्रत्येक टोल नाक्यावर सवलत आणि सूट आहे अजिबात दिव्यांग दिसला तर ह्या टोल नाक्याच्या प्रशासनाने कोण चालवणारे त्यांनी दिव्यांग असेल शेतकरी असेल व्यावसायिक असेल कुणाशीही उद्धटपणाचं वर्तन करायचं नाही कारण त्यांना जर असा गैरसमज असेल की एखादी गाडी आहे आणि हे काय करतात सामान्य शेतकरी कष्टकरी सामान्य माणूस एकटा नाही त्यांच्याबरोबर आम्ही सगळे आहे आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय मामूलकर आहेत आमचे सहकारी आणि राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष या बागचे नेते आदरणीय जयकुमार तात्या इंगळे आहेत या ठिकाणचे माजी सरपंच सरपंच त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख विकास नाळे आहेत प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सागर गावडे पाटील आहेत आम आदमी पार्टीचे जिल्हा युवा आघाडीचे अध्यक्ष धैर्यशील लोखंडे आहेत मनसेचे आमचे सहकारी आणि मनसेचे तालुकाध्यक्ष किशनराव काशीद यांच्या बरोबर सगळे हे प्रमुख पदाधिकारी आहेत तालुक्यातले आमच्या स्वाभिमानी चालू तालुकाध्यक्ष नितीनराव यादव आहेत हे आम्ही प्रमुख आलेलो आहे हे आज आंदोलन नाही आम्ही फक्त निवेदन करता आलेलो आहे आणि निवेदन देत असताना जर एवढी संख्या असेल तर आंदोलनाला निश्चितपणानं हा टोल नाका बंद पाडणं आमच्यासाठी जड नाही म्हणून ह्या टोल प्रशासनाला जे प्रकल्प अधिकारी कदम साहेब ह्या विभागाचे पुण्याचे आपण त्यांना पत्र तसं दिलेलं आहे की फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उद्योजकांना हा टोल फ्री असला पाहिजे तुमचे पासेस वगैरे ही योजना जुनी आहे दोन हजार आठ साली सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीनिवास पाटील साहेबांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दे संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता नितीन गडकरी साहेबांना की आपलं ह्या संदर्भातलं धोरण काय आणि त्या दोन हजार आठच्या धोरणानुसार आजपर्यंत चाललंय सतरा वर्ष झालं तुम्ही बदल केला नाही खऱ्या अर्थानं प्रत्येक वेळी तुम्ही टॅक्स वाढवता त्यात बदल करता वेगवेगळ्या जीएसटी आणता त्यात बदल करता म्हणजे सामान्य शेतकरी कष्टकऱ्याच्या खिशातून पैसा काढण्याच्या करता वेळोवेळी जर सहा महिन्याला बदल हे सरकार करत मग जे टोलचं धोरण आहे त्यामध्ये तुम्ही दोन हजार आठचा ज्या अद्यापपर्यंत पर्यंत लागू ठेवता तोही बदलला पाहिजे त्या परिसरातल्या वीस किलोमीटर लोकांना त्या ठिकाणी तुम्ही मोफत पास वगैरे आम्हाला मान्य नाही कसला पास देता जागा आमच्या ठिकाण आमचं तुम्ही येणार आणि इथं वाटमारी करणार चालणार नाही त्यामुळं मी टोल प्रशासनाला असेल टोल प्रशासनाने उद्याच्या काळामध्ये सौजन्याने वागायचं आहे तुम्ही कर्मचाऱ्यांनी कामगार आहात हे जनतेचे तुम्ही सेवक आहात जनता मालक आहे रस्त्यावरून जाणार त्यांच्या बालकीचं आहे सगळं तुम्ही लोकांशी चांगल्या प्रेमाने आदबीने वागा कुणाचा अवमान अपमान करू नका आणि तुम्ही चांगले वागाल तुमची पाठ थुपटू जर तुम्ही चुकीचं वागाल जशाच तसं उत्तर तुम्हाला ताकीनं दिलं जाईल हे पण तुम्ही लक्षात ठेवा या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या दहा दिवसामध्ये जर आमच्या मागण्यांचा योग्य विचार झाला नाही तर या टोल नाक्यावर सगळ्या पक्षाच्या वतीनं तालुक्यातले ज्या ज्या पक्षांना वाटतय की ह्या टोलच्या जोखडातून आपल्या तालुक्यातला शेतकरी कष्टकरी सामान्य व्यावसायिक आपल्याला सोडवायचा आहे अशा बाजूचे सगळे पक्ष त्या आंदोलनामध्ये निश्चितपणानं सामील होतील आणि अशी मी आशा करतो की लोकांनी यावं स्वतःचा अधिकार जर देत नसतील तो हिसकावून घेण्याचा आपल्याला अधिकार आहे आणि निश्चितपणानं तशा प्रकारचं आंदोलन आम्ही दहा दिवसानंतर मागण्यांचा विचार झाला नाही तर करू एवढं सांगतो धन्यवाद झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपण नॅशनल काय भेट घेतली त्यांना निवेदन नाही खऱ्या अर्थानं ना धैर्यशील पाटील लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मी काल सांगितलं की अशा अशा प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहे निवेदनाची त्यांनी सांगितली प्रत मला पाठवा मीही माझ्या पद्धतीनं त्या ठिकाणी गडकरी साहेबांच्यापर्यंत पाठपुरावा करतो कारण फलटणला जोडून त्यांचा होमपीचा असणारा मायसिराच तालुका आहे त्यांच्याही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सामान्य व्यावसायिकांना त्या ठिकाणी दिलासा द्यायचा आहे आणि ती बाब त्यांच्या कानावर घातलेली आहे परंतु निवेदन देणं प्रशासनाकडं हा ह्याचा भाग आहे तो दिलाच पाहिजे त्याशिवाय तर कारवाई होणार नाही आज हे निवेदन देतोय म्हणजे प्रशासन असेल ते निवेदन खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही गडकरी साहेबांच्या पर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करू पुढच्या आंदोलनात खासदार पुढच्या आंदोलनामध्ये खासदारांनी यावं आम्ही त्यांना सांगू की आपण लोकप्रतिनिधी नात्याने दोन्ही तालुक्यातल्या जर शेतकऱ्यांची व्यावसायिकांची गळचेपी हाड नाक्यावर होत असेल तर ती सोडवण्याच्या करता आपण यावं असं आपण त्यांना आवाहन करू आणि निमंत्रित करू